दशम्यांची पिशवी घेऊन राजाराम मास्तर पूर्वी कधीही न पाहिलेल्या बनगरवाडीला पहाट होण्यापूर्वीच निघाले होते. सगळीकडे अंधार होता. मास्तरांची नव्याने नेमणूक होऊन बनगरवाडीच्या शाळेत रुजू होण्यासाठी ते निघाले होते. मळका लेहंगा, रेघा रेघांचा धुवट शर्ट घातलेल्या गुडघ्या एवढ्या पोराला मास्तर म्हणून कोणी ओळखेल का, असा प्रश्न मास्तरांनाच पडला होता. पहाट झाली. मास्तर भरभर चालू लागले. चालून चालून आता भूक लागली होती, पण बनगरवाडी काही येत नव्हती. चालता चालता दुपार झाली आणि नांगरून पडलेले जमिनीचे तुकडे, पडक्या जमिनी दिसू लागल्या. तसे बनगरवाडी जवळ आल्याचे मास्तरांनी ओळखले. थोड्या वेळाने सपाट मोकळा माळ, बाजरीची तांबडी राने आणि मोजून 30-35 घरे असलेल्या बनगरवाडीत मास्तर पोहोचले. मातीच्या भिंती, खपलीच्या काडाने शाकारलेली छपरे, समोर अंगण आणि मागच्या बाजूला मेंढरे ठेवण्यासाठी केलेले वाडे, अशीच बहुतेक सगळ्या घरांची रचना होती. बनगरवाडीत पोहोचता पोहोचता मास्तरांना दुपार झाली होती. ते तिथल्या एका लिंबाच्या झाडाच्या सावलीत पारावर बसले. 2-3 खेळणारी लहान मुले आणि घरातून डोकवणाऱ्या बायका यांच्याशिवाय मास्तरांना तिथे कोणीच दिसत नव्हते. एवढ्यात समोरून एक डोक्याला तांबड्या रंगाचा पटका बांधलेला, अंगात गोल सदरा, धोतर आणि हातात भाला असलेला एक माणूस त्यांच्या जवळ आला आणि मिशांवरून हात फिरवत दम देतच मास्तरांना तुम्ही कोण म्हणून विचारले. मास्तरांनी सांगितले की ते इथल्या शाळेत मास्तर म्हणून रुजू व्हायला आले आहेत. यावर मास्तरांचे लहान वय पाहून, इथे काय करायचंय मास्तर, शाळा कुठे चालते इथे, मुले तरी कुठे आहेत शाळेत जायला, एवढे बोलून तोऱ्यातच तो माणूस निघून गेला. तो माणूस होता दादू बालट्या. निव्वळ टिवल्या बावल्या करून जगणाऱ्या या माणसाचे तालुक्याच्या अधिकाऱ्यांसोबत उठबस असल्याने गावात त्याला वजन होते. थोडेफार लिहिता वाचता येत असल्याने गावकरी बराच वेळेला त्याच्याकडे सल्ला मागायला जायचे. पण त्याच्या अशा वागण्यामुळे पहिल्या भेटीतच मास्तरांच्या मनात त्याच्याविषयी अडी निर्माण झाली. मग थोड्या वेळाने पांढरी दाढी मिशा असलेला, चेहऱ्यावर सुरकुत्यांचे जाळे पसरलेला, खूप थकलेला पण अंगकाठी सडसडीत असलेला एक म्हातारा मास्तरांजवळ आला. त्याने त्यांची चौकशी केली. ते मास्तर आहेत हे समजताच त्यांच्याशी प्रेमाने बोलला आणि तिथे जवळच असलेल्या चावडीतल्या 2 खणांच्या शाळेत घेऊन गेला. जाताना त्यांनी त्यांच्या नातीला अंजीला हाक मारून मास्तरांसाठी पाणी घेऊन यायला सांगितले. त्याचे घर तिथल्याच एका गल्लीत होते. मास्तरांनी त्यांच्याकडे असलेल्या चावीने शाळेचे दार उघडले. शाळेतली जमीन धुळीने आणि चिमण्यांनी केलेल्या घाणीने भरून गेली होती. म्हाताऱ्याने खांद्यावरच्या घोंगड्यानेच तिथली थोडी जमीन साफ केली आणि मग ते दोघे तिथे बसले. अंजीने पाणी आणून दिल्यावर मास्तरांनी घरून आणलेली भाकरी खायला घेतली. गावात मुले नाहीयेत का असे विचारल्यावर म्हातारा म्हणाला, आहेत, पण आता शेळ्यांमागे गेली आहेत, पण येतील उद्यापासून शाळेत. असे बोलून म्हातारा त्यांचा निरोप घेऊन निघून गेला. म्हाताऱ्याच्या आपुलकीच्या वागण्यामुळे मास्तरांना थोडा धीर आला. हा म्हातारा माणूस म्हणजे गावचा कारभारी होता.
जेवण झाल्यावर पिशवीतली चादर काढून मास्तर झोपले. पहाटेपासून चालून चालून थकल्यामुळे ते जे झोपले ते थेट दिवस मावळल्यावरच त्यांना जाग आली. दुपारी निर्जीव वाटणारे गाव आता एकदम जिवंत झाल्यासारखे वाटत होते. मास्तरांनी मैदानात येऊन बघितले तर सगळ्या वाटा मेंढ्यांनी भरून गेल्या होत्या. धनगर त्यांच्या मागून येत होते. घराघरातून धनगरणींनी चुली पेटवल्या होत्या. आता याच गावात आपल्याला 3 वर्षे काढायची आहेत. इथल्या माणसांचे प्रेम, विश्वास मिळवायचा आहे, प्रतिष्ठा मिळवायची आहे. 5-10 मुले सुद्धा कधीही शाळेत नियमित न आलेल्या या गावातल्या शाळेत मुलांना जमवून शाळा नावारूपाला आणायची आहे. हे सगळे विचार मास्तरांच्या मनात सुरू होते. एवढ्यात कोणीतरी येऊन शेजारीच असलेल्या मारुतीच्या लहान देवळात दिवा लावून गेले. मास्तरांसाठी शेळीचे दूध घेऊन कारभारी आला आणि आनंदरामोशी कारभाराने सांगितल्याप्रमाणे मास्तरांसाठी चिमणी घेऊन आला. एवढ्या वेळात तिथे 10-12 माणसे जमली होती आणि खाली घोंगडी टाकून धुळीतच गप्पा मारत बसली होती. मास्तरांनी चिमणी शाळेत नेऊन तिच्या प्रकाशात दुधात घरून आणलेली भाकरी कुस्करून खाऊन घेतली. जेवण झाल्यावर मास्तर बाहेर आले तेव्हा कारभाराने सगळ्यांना मास्तरांची ओळख करून दिली आणि उद्यापासून मुले शाळेत पाठवायला सांगितली. सुरुवातीला मुले शेळ्यांमागे जातात, रानात जातात अशी काही ना काही कारणे देऊन मुलांना शाळेत पाठवायला सगळे नकार देत होते. पण कारभाराने समजवताच बरीच मंडळी त्यांच्या लहान मुलांना शाळेत पाठवायला तयार झाली. माणसांच्या गप्पा सुरूच होत्या. शेवटी मास्तर उठून शाळेत जाऊन झोपून गेले. मध्यरात्री त्यांना जाग आली तेव्हा त्यांनी बघितले तर माणसे मैदानातच बसल्या जागी झोपून गेली होती. मास्तरांना आता गावात येऊन 10-15 दिवस झाले होते तरी मुले अजून शाळेत येत नव्हती. 2-3 मुले शाळेत यायची, थोडा वेळ बसले की कंटाळायची, मग शू आल्याचे कारण देऊन बाहेर जायची. ते पुन्हा शाळेत त्या दिवशी यायचीच नाहीत. कधी एखादे मूल रोज येऊ लागले तर त्याची आई जेवणाच्या निमित्ताने घेऊन जायची आणि शेळ्यांच्या मागे पाठवायची. कधी मुलांना शिस्त लागावी म्हणून ओरडले तर आया मास्तरलाच काही कळत नाही असे बडबडून मुलांना घेऊन जायच्या. कारभाऱ्याने मास्तरांना राहायला एक खोली दिली होती, ज्यात मास्तरांनी आपले सामान लावून चूल सुद्धा मांडली होती आणि आता हाताने बनवून रोज मास्तर खात होते. एके दिवशी अचानक दादू बालट्या मास्तरांच्या खोलीत आला. भाला कोपऱ्यात ठेवून चिली मोडत बसला आणि नंतर याआधी गावात आलेल्या मास्तरांना त्याने ते नुसते शिकवायचे सोडून सगळ्यांच्या घरात लक्ष देत असल्याने कसे मार मार मारले हे सांगू लागला. ही गोष्ट मास्तर ऐकून होते, पण आता बालट्याच्या तोंडून ऐकताना मास्तरांच्या पोटातून भीतीची कळ उठली. पण ही भीती त्यांनी चेहऱ्यावर दिसू दिली नाही. बालट्या मग मास्तरांना सुद्धा फक्त गावातल्या पोरांना शिकव, गावाला शिकवण्याच्या भानगडीत पडू नकोस, नाहीतर तुझे सुद्धा मागच्या मास्तरांसारखे हाल होतील अशी धमकी देऊन बालट्या तिथून निघून गेला.
बालट्याचे हे बोलणे ऐकून मास्तरांच्या कपाळावर घाम आला होता. ते तिथेच घोंगडीवर आडवे झाले. थोड्या वेळाने पुन्हा कोणीतरी दारातून आत आले. मास्तर घाबरले. त्यांना वाटले बालट्या पुन्हा आला. पण आता कोणीतरी 20-22 वर्षांचा तरुण येऊन भिंतीला टेकून बसला होता. मास्तरांनी कोण म्हणून विचारताच, मी एखतपूरचा आयबू आहे. मी एकटाच आहे आणि पोटापाण्यासाठी गावोगाव हिंडत असतो. आज इथे आलो तर सगळ्यांनी मला मास्तर एकटेच आहेत तर त्यांच्या खोलीवर जा असे सांगितले, म्हणून मी इथे आलो, असे आयबूने सांगितले. आयबूशी आपली जन्मोजन्मीची ओळख असल्यासारखे मास्तरांना वाटले. आयबूला सकाळच्या नाश्त्यासाठी ठेवलेली भाकरी त्यावर तिखट तेल घालून खायला दिली. आयबू भाकरी खाऊन तांब्याभर पाणी पिऊन झोपला. मास्तरांनी त्याच्या अंगावर घोंगडे घातले. मास्तर सुद्धा चादर अंथरून पडले आणि मुळातच भित्रे नसलेल्या मास्तरांनी आता भाला वागवणाऱ्या त्या दादूला यापुढे भीक घालायची नाही असे ठरवले. बनगरवाडीत जास्त करून धनगर राहत होते. ते पहाटे उठून वाडग्यात कोंडलेल्या मेंढ्या घेऊन गवताळ कुरणात चरायला न्यायचे. मेंढ्यांना घेऊन 3-4 धनगर मिळून जायचे. दुपारी आळीपाळीने विहिरीवर आंघोळ करायचे, सावलीत बसून भाकरी खायचे आणि मग मेंढ्यांवर लक्ष ठेवायला एक धनगर जागा राहायचा आणि बाकीचे झोपून घ्यायचे. संध्याकाळ झाली की मग धनगर आपापल्या मेंढ्यांना घेऊन घराकडे यायचे. इथे घरी राहून सूत कातणाऱ्या बायका नवरे आणि मेंढ्या येताच कोंडून ठेवलेली कोकरे सोडायच्या आणि चूल पेटवायच्या. मग धनगरांचा मेंढ्या आणि त्यांची कोकरे जुळवण्याचा कार्यक्रम सुरू व्हायचा, जो अर्धा एक तास तरी चालायचा. सगळी कोकरे आपापल्या आईकडे गेली की त्या पोरांची धुळीने मळलेली अंगे चाटायच्या आणि पांढऱ्या घट्ट दुधाने पोरांची तोंडे माखून जायची. इथे तोपर्यंत धनगरणी भाकऱ्या करायच्या. धनगर मग घरात येऊन त्या भाकऱ्या हिरव्या भाजीचा पाला, कांदा नाहीतर चटणी मिठाशी खायचे आणि मग चावडी पुढे जाऊन एकमेकांशी गप्पा मारत बसायचे. रात्र झाली की मेंढरे वाडग्यात, धनगरणी व मुले घरात आणि धनगर वाडग्याच्या बाहेर झोपायचे. पहाट झाली की धनगर पुन्हा मेंढ्या आणि कोकरांना वाडग्याबाहेर काढून दूध पाजण्यासाठी एकत्र करायचे. वाडग्यात पडलेल्या लेंड्यांचा खच धनगर खराट्याने गोळा करून त्याचा ढीग करून साठवायचे. असे हे खत वर्षाच्या शेवटी शेतकरी विकत घ्यायचे. नंतर धनगरणीने केलेली गरम गरम भाकरी दुधात कुस्करून सकाळचा नाश्ता करून धनगर मेंढ्यांना घेऊन चरायला न्यायचे. त्यांच्यासारखेच शेतकरी सुद्धा आपल्या गुरांना घेऊन शेतात जायचे. लहान मुले शेळ्यांमागे जायची आणि मग दुपारी लोकर कातणाऱ्या बायकांशिवाय वाडीत कोणी दिसायचे नाही. आता मास्तरांच्या शाळेत 10-12 लहान लहान मुले जे कामाला जाऊ शकत नव्हते ते नियमितपणे येऊ लागली होती. यातच गावापासून थोडे लांब राहणारा बीरा बनगरचा मुलगा सता शाळेत येऊ लागला होता. तो खूप हुशार होता, पण शिकण्याची आवड असलेल्या त्याला बीरा किती शिकून देईल याची शंकाच होती. तरी सुद्धा मास्तर सताकडे विशेष लक्ष द्यायचे. एक तरी हुशार मुलगा या शाळेतून जावा असे मास्तरांना वाटायचे. सकाळी लवकर भरलेली शाळा 10:30-11ला सुटायची आणि पुन्हा 3ला भरून 6ला सुटायची. इतका वेळ शाळेत बसून मुले कंटाळायची.
पण तरी संध्याकाळी शाळेपुढे मैदानात लोंपाट, हलगी, लेझीम खेळण्यासाठी त्यांची गर्दी व्हायची. यात तरुण मुले सुद्धा खेळायची. कधी कधी तर मास्तरांना सुद्धा खेळात भाग घ्यायला लावायची. मोठी मंडळी हे सगळे खेळ मारुतीच्या कट्ट्यावर, लिंबाच्या पारावर बसून बघायची. शाळेत येणाऱ्या 10-12 मुलांशिवाय अजून 3 जण होते जे रोज शाळेत येऊन नुसतेच बसून राहायचे. आयबू मुलानी, आनंदा रामोशी आणि रामा बनगर. सुरुवातीला मास्तरांना कळायचे नाही की ते शाळेत येऊन का बसतात, पण नंतर त्यांच्या लक्षात आले की वेळ घालवण्यासाठी ते शाळेत येऊन बसत होते. आयबू जातीने मुलाणी आहे हे कळताच गावानेच त्याला कामासाठी ठेवून घेतले होते, कारण कधी बकरे वगैरे कापायचे असेल तेव्हा त्यांना मुलांनी लांबून आणावा लागायचा. पण आयबूमुळे आता तो प्रश्न सुटला होता. आयबू तेच काम करायचा आणि एरवी दुपारच्या वेळेला 4 घरी भाकरी मागून खायचा आणि झोपण्यासाठी त्याला मैदान, चावडी आणि मास्तरांची खोली होतीच, त्यामुळे त्याचा कामाचा प्रश्न सुटला होता. दुसरा होता आनंदा रामोशी. वाडीत मोजून असलेले 2-4 रामोशी काहीच कामधंदा करत नव्हते. घरातले खाण्याचे संपायला आले की आनंदा संध्याकाळच्या वेळी घरातून बाहेर पडायचा. 3-4 मैलांवर असलेल्या दुसऱ्या गावातल्या रानामध्ये फिरून कुठल्या रानात काय भाजी आहे हे बघून ठेवायचा आणि मग रात्र होताच त्या रानात जाऊन तिथल्या थोड्या थोड्या भाज्या चोरून मध्यरात्रीपर्यंत घरी यायचा. आणि अशी तो घरच्यांचे पोट भरण्याची सोय काहीही कामधंदा न करता करायचा. लहान सहान अशा या चोऱ्या करणे हाच त्याचा धंदा बनला होता. 10-15 दिवसांनी जाऊन तो त्याने केलेल्या या छोट्या चोरींची त्या त्या मालकांकडे कबुली सुद्धा द्यायचा आणि वर पाखरांनी खाल्ले असे समजून विसरून जा असे म्हणायचा. त्या सगळ्यांना सुद्धा आता आनंदाच्या या स्वभावाची सवय झाली होती. तिसरा होता रामा बनगर. हा चांगली मुलेबाळे असलेला माणूस होता. त्याच्या घरी 100 मेंढ्या होत्या, पण तो त्यांचे काही करत नव्हता. ते सगळे काम त्याचे वडील काकूबाच करत होते. रामा बनगर नुसता बसून असायचा. अनेक दिवस शाळेत बसून बसून शेवटी एक दिवस त्याने मास्तरांना सांगितले की त्याच्याकडे एक रुपया आहे जो आता बंद झाला आहे. त्याने मास्तरांना विचारले की तुमचे तालुक्याकडे येणे जाणे आहे तर हा रुपया मोडून आणाल का? मास्तरांनी होकार दिला. रामा रुपया घेऊन आला, पण तो देताना त्याचा जीव मास्तरांनी रुपया खाल्ला तर या विचाराने वर खाली होत होता. पण त्याने तो रुपया मास्तरांना दिला. मास्तर शनिवारी सकाळची शाळा केल्यानंतर त्यांच्या गावाला विभूतीवाडीला जायचे. या शनिवारी सुद्धा तसेच ते गावाला गेले आणि सोमवारी बनगरवाडीला परत येताना रुपया मोडून घेऊन आले. रामा शाळेत आला आणि मास्तरांनी आणलेली 18 आण्यांची मोड घेऊन तो घरी गेला.
एका रुपयाचे 16 आणे येतात हे त्याला माहीत होते. घरी जाऊन त्याने ते मोजले तर त्याला 2 आणे जास्त असल्याचे लक्षात आले. ते मास्तरांना परत करण्यासाठी रामा बनगर पुन्हा रात्री मास्तरांच्या घरी गेला. तेव्हा मास्तरांनी त्याला सांगितले की त्या रुपयावर थोडी चांदी असल्याने काही व्यापारी त्याचे 18 आणेही देतात. पण तरीही रामाने मास्तरांना निदान 1 आणा तरी ठेवून घेण्यासाठी विनंती केली, पण मास्तरांनी काही तो घेतला नाही. त्यानंतर वरचेवर रामा मास्तरांना काही रुपये मोड आणण्यासाठी देऊ लागला आणि मास्तर सुद्धा तालुक्याला गेले की आठवणीने मोड आणून ते रामाला देत होते. मग एके दिवशी रामाने रात्रीच्या वेळी मास्तरांना घरी बोलावले आणि त्याच्याकडे काही साठवलेले चांदीचे रुपये होते ते मोजायला दिले. ते 340 रुपये भरले. रामाचा मास्तरांवर विश्वास होता, त्यामुळे 340 रुपये असतील हे त्याने लगेच मान्य केले आणि मास्तरांना ते सगळे रुपये मोडून आणण्याची विनंती केली. रुपये जास्त असल्याने ते मोडून आणायला वेळ लागेल असे मास्तर म्हणाले. यावर महिनाभर लागला तरी चालेल असे रामा म्हणाला. मास्तर ते रुपये घेऊन घरी आले. मास्तर शाळेत शिकवण्याबरोबरच लोकांची सुद्धा बरीच कामे करून देत होते. म्हणजे पत्र लिहिणे असेल, पत्र पोस्टात टाकणे असेल, एवढेच नव्हे तर लोक आता त्यांच्या काही तक्रारी असतील, मग अगदी नवरा बायकोच्या भांडणांपासून ते मेंढ्यांच्या चोरीपर्यंत अगदी काहीही असेल तरी मास्तरांकडे येत होते. मास्तर आता वाडीत जज, पोलीस अधिकारी, पाटील, म्युनिसिपाल्टी अशा सगळ्याच भूमिका निभावत होते. दादू बालट्याच्या धमकीला न जुमानता आता मास्तर गावची शाळा सुद्धा सांभाळत होते आणि लोकांचे सुद्धा आता मास्तरांशिवाय पान हलत नव्हते. एके दिवशी अशीच मास्तरांची मदत घ्यायला शेकू आला. तो शेतकरी होता. त्याला पेरणी करायची होती, पण त्याच्याकडे एकच बैल होता. म्हणून अजून एक बैल कुठून तरी बघून द्या असे तो मास्तरांना म्हणाला. तुम्ही मागितला तर बैल मिळेल, मला कोणी बैल देणार नाही आणि पेरणी झाली नाही तर वर्षभर उपाशी राहण्याची पाळी आमच्यावर येईल असे तो म्हणाला. मास्तर म्हणाले, कोणाकडे बैल आहेत ते सांग, मी मागतो. यावर शेकू म्हणाला, ज्यांच्याकडे बैल आहेत त्यांना पण पेरणी करायची आहे, मग आता मी कोणाला बैल मागू असे मास्तरांनी विचारले. यावर ते काही मला माहित नाही, पण सगळे म्हणतात काही अडचण असेल तर मास्तर सोडवतात, त्यामुळे आता तुम्हीच बघा काय करायचे ते. त्याचे हे असे बोलणे ऐकून इतका वेळ शांत बसलेला आईबू भडकला आणि मास्तर कुठून तुला बैल आणून देणार असे म्हणून त्याने शेकूला हटकले. यावर शेकू थोडा नरमला आणि पुन्हा काही जमतंय का जरा बघा ना असे मास्तरांना म्हणाला. आता आईबूने शेकूच्या हाताला पकडून त्याला घराबाहेर काढले. काहीतरी पुटपुटत शेकू त्याच्या घरी निघून गेला. शेकू 2 दिवस बैल मागत फिरत होता, पण त्याला काही बैल मिळाला नाही. तो हताश होऊन घरी गेला आणि बैल मिळाला नसल्याचे बायकोला सांगितले. शेकूची बायको इतर बायकांपेक्षा धडधाकट होती. पुरुषांच्या बरोबरीने ती शेतीची सगळी कामे करायची. शेकूला निराश झालेले पाहून त्याची बायको म्हणाली, उद्या आपण पेरणी करणार. शेकू म्हणाला, अगं पण बैल? यावर ती म्हणाली, उद्या तुम्ही रानात जा, बैल मी कुठून तरी घेऊन येते. दुसऱ्या दिवशी सकाळी शेकू रानात गेला आणि बायकोची वाट पाहू लागला. थोड्या वेळाने त्याची बायको तिथे आली, पण तिच्याबरोबर बैल नव्हता.